त्रिदलाचं बेलपत्र आपल्या संस्कृतीत अतिशय महत्त्वपूर्ण. हा जिव्हाळ्याचा, आत्मीयतेचा आणि श्रद्धेचा विषय. शिवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहिलं की आपल्या साऱ्या चिंता, काळजी शिवाचरणी अर्पण होत त्याचा आशीर्वाद मिळून मनाला उभारी मिळते. महाराष्ट्रात अशा बेलाच्या झाडाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. केवळ बेलाचे पानच नव्हे तर संपूर्ण बेलवृक्षच प्रत्येक भागाला आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि वैद्यकीय महत्त्व लाभलं आहे. केवळ बेलवृक्षाची पानच नव्हे तर मूळ, फळ आणि साल या सर्वांचा उपयोग विविध प्रकारे केला जाऊ शकतो. आयुर्वेदात तर अनेक रोगांच्या उपचारावर बेल हे हमखास औषध आहे. असा हा बेलवृक्ष जणू कल्पतरूच. या बेलवृक्षाचे अस्तित्व मात्र आता International Union for Conservation of Nature यांनी असुरक्षित असं घोषित केलं आहे. ही अतिशय गंभीर बाब म्हणावी लागेल. बहुमोल अशा बेलाचं संरक्षण होणं ही काळाची गरज आहे. या सर्व बाबी विचारात घेता स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्रात बेलवन उद्यानाची निर्मिती करण्याचं प्रस्तावित केलं गेलं. वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात राज्याच्या वन विभागामार्फत महाराष्ट्रातल्या धार्मिक स्थळांच्या ठिकाणी बेलवन उद्यानाची निर्मिती करण्यात येईल अशी घोषणा केली. घोषणा करून थांबेल तो महाराष्ट्राचा वनविभाग कसला? अत्यंत दक्ष आणि तत्पर असा हा विभाग लगेचच झपाट्यानं कर्तव्यपूर्तीसाठी सरसावला. बेलवृक्षांचं सांस्कृतिक, औषधी आणि पर्यावरणीय महत्त्व लक्षात घेऊन बेलवृक्षांच्या संवर्धनासाठी विशेष प्रयत्न करण्यास वनविभाग दक्ष झाला. त्या अनुषंगानं वन विभागाला अमृत महोत्सवी कार्यक्रमात पुढाकार घेऊन राज्यात पंचाहत्तर धार्मिक स्थळांच्या ठिकाणी भाविकांना उपयुक्त असणाऱ्या औषधी वनस्पती बेल, अशोक, रुद्राक्ष, बोर, पळस, पारिजात, पांढरा चाफा, पांढरा धोत्रा आणि स्वस्तिक या वृक्षांची लागवड करून बेलवन उद्यानाची निर्मिती केली जाणार आहे. वन विभागानं राज्यातील सर्व जिल्ह्यांचा व्यवस्थित अभ्यास केला आणि त्यानुसार पंचाहत्तर धार्मिक स्थळं वनउद्यान निर्मिती करण्यासाठी पूर्वतयारी केली. प्रत्येक जिल्ह्यात बेलवन उद्यानाकरता अनुकूल क्षेत्र तर तीर्थस्थळ ज्या गावात असेल अशा गावांना प्राधान्य देण्यासाठी सदर उद्यान निर्मितीकरता वनजमीन, शासकीय जमीन, संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळाच्या उपलब्ध असलेल्या एक एकर ते अडीच एकर क्षेत्राची निवड करण्यात आली.
त्यानंतर या जमिनीवर बेलवन उद्यान निर्मिती करून सात वर्ष सलग सदर उद्यानाचे संरक्षण आणि देखभाल वनविभागामार्फत करण्यात येणार आहे. लोकांमध्ये या सर्व महत्त्वपूर्ण झाडांबद्दल उत्सुकता तर निर्माण होईलच, पण त्याचबरोबर या सर्व वृक्षांचं महत्त्व आणि फायदे जनसामान्यांना कळतील. बेलवन उद्यानात भेट देणाऱ्या नागरिकांसाठी नैसर्गिक उंचवटे, वृक्षांचे ओंडके, प्रदक्षिणापथ, फिरण्यासाठी पायवाट अशा विविध सोयींची परिपूर्तता देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे बेलवन उद्यानाला भेट देऊन इथे केवळ बेलच नव्हे तर इतरही औषधी वनस्पतींविषयी माहिती सामान्य नागरिकांना होणार आहे. बरेचदा आजूबाजूला असलेल्या या वृक्षांबद्दल आपण अनभिज्ञ असतो. वृक्षांची ओळख असली तरी त्याची उपयोगिता माहिती नसते. परंतु बेलवन उद्यानामुळे अगदी सर्वसामान्य नागरिकांना देखील त्याचे सगळे गुणधर्म सहजतेने कळणार आहेत. वनविभागाच्या बेलवनामुळे नवीन पिढीला आपली वृक्ष संस्कृती समजण्यास महत्त्वाचा हातभार लागणार आहे. अशा या बेलवन उद्यानामुळे महाराष्ट्रातल्या पंच्याहत्तर धार्मिक स्थळी महत्त्वपूर्ण वृक्षांची लागवड होणार असून त्यामुळे जमिनीचं मोठं क्षेत्र हिरवकंच होणार आहे. केवळ वृक्ष लागवड एवढाच याचा हेतू नसून औषधी आणि बहुमूल्य अशा आणि सध्या संख्येनं कमी असलेल्या वृक्षांना संवर्धित करण्याचं महत्त्वपूर्ण काम वनविभागाच्या बेलवन निर्मितीमुळे घडत आहे. वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन करताना निवडण्यात येणाऱ्या वृक्षाच्या प्रजातीबद्दल वनविभाग किती सजग आणि संवेदनशील आहे याचीच प्रचिती बेलवन उद्यानाच्या माध्यमातून आपल्याला येते हे निश्चित.